शेतकरी मित्रांनो, तर आपण आज उंच खडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आलो आणि ही आहे खरात यांची वस्ती आहे. तर हे व्यापारी इथं आलेत तांबटे भरण्यासाठी आणि बरेच सारे व्यापारी आलेत आणि ते येत असतात तिथे आणि त्यांच्याकडे हे माणसं आहेत. आणि मित्रांनो, बघू शकता, तांबटे भरायचं काम चालू आहे त्यांचं असे बरेच ठिकाणी. आणि इथं बघू शकता, ही गाडी बघा मित्रांनो, ही आत्ताच जाळ्या घेऊन आली आणि त्यांना भूक लागल्यामुळे ते स्वयंपाक बनवतात. बघा मित्रांनो, स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे त्यांचं आणि हे स्वतः हाताने करतात आणि खातात. ही गाडी आता, ही गाडी किधर से आहे?
ये कर्नाटक से.
कर्नाटकवरून ही गाडी आली आहे आणि हे कर्नाटकवरून आल्यामुळे यांना भूक लागली आणि ते इथं आता थांबणार आहे. आज संध्याकाळी गाडी लोड करणार आहे, त्यामुळे इथंच जेवण करणार आहे आज. आज गाडी कब भरने वाली आहे आज?
आज नाइट होते.
म्हणजे संध्याकाळी ही गाडी भरणार आहे, आज इथून जाणार आहे संध्याकाळी. कितना घंटा लगता है कर्नाटक जाने के लिए?
कर्नाटक जाने के लिए आज रात में निकले बोले तो बॉर्डर सवेरे पहुंच जाते.
सुबह?
सवेरे बॉर्डर पहुंच जाते.
सुबह बॉर्डर पहुंच जाते.
हाँ, बॉर्डर पार करके उधर से आगे शाम शाम में चले जाते हैं.
कम से कम
एक आपको तो 14 आवर लगेगा.
24 तास.
हाँ.
तर मित्रांनो, ते कर्नाटकच्या बॉर्डरवर ते आज संध्याकाळी गाडी निघाल्यावर ते सकाळी पोहोचतात आणि त्यांच्या तिथपर्यंत जाऊ सर, कर्नाटकमध्ये त्यांच्या स्टॉपवर जाऊ सर 24 तास लागतात ते असे म्हणतात. 10-15 आयशर दररोज लोड होतात. कर्नाटक झालं, आंध्रा झालं, मुंबई झालं, वाशी झालं, गुजरात झालं, वापी झालं, या ठिकाणी सुरत, या ठिकाणी बऱ्यापैकी अहमदाबाद या ठिकाणी बऱ्यापैकी माल जातो इथून. तर अशाच पद्धतीने हे येतात, जाळ्या भरतात स्वतःचे व्यापारी, चार पाच असे चार पाच सहा व्यापारी येतात, जाळ्या भरतात आणि मग इथून गाडी लोड करतात संध्याकाळी. स्वतःचे व्यापारी असतात आणि मग ते नेतात. तर अशा पद्धतीने उंच खडकमध्ये माल भरला जातो. टोमॅटोची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.